तुम्ही Horror चित्रपटाचे फॅन आहात आणि तुमची सततची तक्रार आहे की हिंदीमध्ये काही खास Horror आजकाल बनत नाही, तर तुमची ही प्रतीक्षा संपली असं समजा. प्राईम व्हिडिओ घेऊन आलाय तुमच्यासारख्या Horror प्रेमींसाठी केवळ चित्रपट नव्हे तर चक्क एक Horror web series. आणि म्हणूनच आज आपण बोलणार आहोत 18 एप्रिल रोजी Amazon Prime Videoवर रिलीज झालेल्या Khauf या Horror web सिरीजबद्दल. ही सिरीज सध्या OTTवर ट्रेंड करत आहे आणि तिच्या भीतीदायक कथानकामुळे प्रेक्षकांची झोप उडवत आहे. 8 एपिसोड्सची ही सस्पेन्स Horror series तुम्हाला खिळवून ठेवण्याची क्षमता ठेवते. पण खरंच ही सिरीज तितकी खौफनाक आहे का, की हॉररच्या नावाखाली केवळ विचित्र तोंडांची माणसं दाखवली गेलीत? चला जाणून घेऊया या सिरीजची स्टोरी, कास्ट, डायरेक्शन आणि बरंच काही. नमस्कार, मी कनिष्का, आपण पाहत आहात मुंबई Outlook. खौफची कथा फिरते मधू नावाच्या मुलीभोवती, जी ग्वालियरहून दिल्लीत नवीन सुरुवात करण्यासाठी आलेली आहे. ती एका गर्ल्स हॉस्टेलमध्ये राहायला जाते, पण तिला माहीत नसतं की त्या हॉस्टेलच्या रूम नंबर 333 मध्ये काही भयानक रहस्य दडलं आहे. ग्वालियरमध्ये घडलेला मधूचा भूतकाळ तिला त्रास देत असतो आणि त्यातच त्या हॉस्टेलमधील अलौकिक शक्ती तिच्या आयुष्याला एक भयंकर स्वप्नात बदलते. ही कथा फक्त भूत आणि आत्म्यांपुरती मर्यादित नाही, तर मानसिक भय आणि सायकोलॉजिकल थ्रिलरचे एक जबरदस्त मिश्रण आहे. प्रत्येक एपिसोड तुम्हाला नवीन रहस्य आणि ट्विस्ट देतो. उदाहरणार्थ हॉस्टेलच्या भिंतींमागील भयानक इतिहास, मधूच्या भूतकाळातील दुःखद घटना आणि हॉस्टेलच्या त्या रूममधील अनाकलनीय घटना. हे सगळं तुम्हाला स्क्रीनपासून हलू देत नाही. पण काही ठिकाणी कथानक थोडं ढिलं वाटतं, विशेषतः जेव्हा काही सुपरनॅचरल घटनांचं स्पष्टीकरण नीट दिलं जात नाही. तरीही सस्पेन्स आणि भीतीचा डोस तुम्हाला शेवटपर्यंत गुंतवून ठेवतो. खौफमधील कास्ट ही या सिरीजचा एक मोठा प्लस पॉइंट आहे. मोनिका पवारने मधूच्या भूमिकेत जबरदस्त काम केलं आहे. तिचा दुखावलेला भूतकाळ आणि हॉस्टेलमधील भयानक अनुभव तिने आपल्या चेहऱ्यावरील हावभाव आणि डोळ्यांमधून अप्रतिम साकारला आहे. तिच्या आत्मविश्वास आणि असुरक्षिततेचं मिश्रण खूपच रिअलिस्टिक वाटतं. रजत कपूरचा रोलही खूप महत्वाचा आहे. त्यांनी साकारलेलं पात्र खूपच रहस्यमयी आहे आणि त्यांच्या प्रत्येक सीनमध्ये तुम्हाला प्रश्न पडतात, हा माणूस खरंच विश्वासार्ह आहे का? बिग बॉस सीझन 18 फेम चुम दरांगनेही तिच्या छोट्या पण प्रभावी भूमिकेत छाप पाडली आहे. शिल्पा शुक्ला, गीतांजली कुलकर्णी, अभिषेक चौहान आणि गगन अरोडा यांनीही आपल्या भूमिका चोख बजावल्या आहेत. पण एक कमी आहे ती म्हणजे काही स्पोर्टिंग कॅरेक्टर्सना पुरेसं स्क्रीन टाइम मिळालं नाही. उदाहरणार्थ शिल्पा शुक्लाच्या सायकोलॉजिस्टच्या भूमिकेची सुरुवात खूपच उत्सुकता वाढवते, पण नंतर ती कथानकात नीट फिट होत नाही.
तसंच काही पात्रांचं बॅकग्राऊंड नीट उलगडलं गेलं नाही, ज्यामुळे प्रेक्षकांना थोडं कन्फ्युजन होऊ शकतं. पंकज कुमार आणि सूर्य बालकृष्ण यांनी या सिरीजचं दिग्दर्शन केलं आहे आणि त्यांचं काम कौतुकास्पद आहे. हॉस्टेलचं सेटिंग, डार्क कॉरिडोर, हलकासा प्रकाश आणि अचानक येणारे जंप स्केअर्स हे सगळं खूपच प्रभावी आहे. सिनेमॅटोग्राफी खऱ्या अर्थाने तुम्हाला त्या हॉस्टेलच्या भयानक वातावरणात घेऊन जाते. स्मिता सिंग यांनी लिहिलेली स्क्रिप्ट Horror आणि मानवी भावनांचा सुंदर मेळ घालते. त्यांनी म्हटल्याप्रमाणे हॉररचा जादू भावनांमध्ये आहे आणि khauf ही भावना प्रत्येक फ्रेममध्ये जाणवते. बॅकग्राऊंड म्युझिक आणि साऊंड इफेक्ट सिरीजला आणखी खौफनाक बनवतात, पण काही ठिकाणी जंप स्केअरचा अतिवापर झाल्याचं जाणवतं, ज्यामुळे काही सीन प्रेडिक्टेबल वाटतात. खौफला IMDb वर 10 पैकी 7.6 रेटिंग मिळालं आहे, जे Horror सिरीजसाठी खूपच चांगलं आहे. प्रेक्षकांनी या सिरीजच्या कथानक, अभिनय आणि सिनेमॅटोग्राफीचं खूप कौतुक केलं आहे. सोशल मीडियावर अनेकांनी लिहिलं आहे की ही सिरीज रात्री एकट्याने पाहण्याचं धाडस करणं कठीण आहे. मात्र काहींनी सांगितलं की काही कथानकाचे धागे नीट जोडले गेले नाहीत, ज्यामुळे शेवट थोडा कमकुवत वाटतो. जर तुम्हाला Horror आणि सायकोलॉजिकल थ्रिलर आवडत असेल तर ही सिरीज तुमच्यासाठी मस्ट वॉच आहे. पण जर तुम्ही फक्त जम्प स्केअर्स आणि सुपरनॅचरल हॉररच्या शोधात असाल तर कदाचित तुम्हाला काही ठिकाणी निराशा होऊ शकते. एकंदरीत khauf ही एक जबरदस्त Horror series आहे, जी तुम्हाला भीतीदायक अशा भावनिक प्रवासावर घेऊन जाते. मोनिका पवार आणि रजत कपूर यांचा अभिनय, अंगावर शहारा आणणारं सेटिंग आणि सस्पेन्सने भरलेली कथा यामुळे ही सिरीज वीकेंडसाठी परफेक्ट आहे. पण काही कमजोऱ्या, जसं की काही पात्रांचा कमी विकास आणि कथानकातील काही गॅप्स यामुळे ती परफेक्ट नाही. म्हणून जर तुम्ही हॉररचे फॅन असाल तर khauf नक्की पहा, पण सावधान, रात्री एकट्याने पाहताना लाईट्स ऑन ठेवा. तुम्हाला ही सिरीज कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा आणखी रिव्ह्यूसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्टे स्पूकी.